छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज पार पडते. मी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आहे. मात्र महाराजांचे विचार या संदर्भात एक दोन मुले आहेत, विद्यार्थिनी माझ्यासोबत आहेत. काय काय बोलता येईल आज शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त?
मी बोलते. आजकालची जी तरुण पिढी आहे ती म्हणते की म्हणजे त्यांना वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्हावं. ते काय करतात, डोक्याला चंद्रकोर लावतात, हातामध्ये कडं घालतात, महाराजांसारखी दाढी वाढवतात. तर त्यांना काय वाटतं, मी झालो छत्रपती शिवाजी महाराज. त्यांच्या विचारावर चला हो. जर तुम्हाला खरंच छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्हायचं असेल ना, तर माझा एक शब्द लक्षामध्ये ठेवा. ज्याला बाईमधली ताई कळाली ना, तो मुक्ताईचा ज्ञाना होता. ज्याला बाईमधली ताई कळाली तो मुक्ताईचा ज्ञाना होता. ज्याला बाईमधली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम होता. ज्याला बाईमधली मैत्रीण कळाली तो राधेचा श्याम होता. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम होता. ज्याला बाईतली पत्नी कळाली तो सीतेचा राम होता. आणि ज्याला बाईतली आई कळाली तो माझा जिजाऊचा शिवबा होता. ज्याला बाईतली आई कळाली तो माझा जिजाऊचा शिवबा होता. असे विचार पाहिजेत.
तुला काही बोलता येईल?
आज ज्या मातीमध्ये जन्माला आलेल्या मुलाला सांगावं लागत नाही छत्रपती शिवाजीराजे कोण होते, कारण इथली माती जन्मतः शिवछत्रपती हे नाव करूनच त्याला जन्माला घालते की काय. मित्रांनो, कोण होते ते शिवाजीराजे? असे कोणते काम त्यांनी केले की आज 350 वर्षानंतर सुद्धा शिवरायांच्या नावाचा जयजयकार सगळीकडे होतो.
या ठिकाणी पाहिला गेलं तर येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार. कॅमेरामॅन उमाकांत पटसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed Parali.